आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, IMDचा इशारा आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. आज दिवसभरातील तुमच्या जिल्ह्यांचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. राज्यात अवकाळी पावसाची शक्यता 4 दिवसापासून वर्तवलेली आहे. या 4 दिवसामध्ये अत्यंत महत्त्वाचा पाऊस, अवकाळी पाऊस पडणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील पुढील 4 दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवारी पावसाची हजेरी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर ते आता पूर्ण जिल्ह्यांची यादी आपण आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट, रेड अलर्ट दिलेला आहे हे सगळे अपडेट बघून घेऊया. गेल्या काही दिवसात मोठा पद्धत पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी उष्णतेची लाट दिसून येत आहे, तर काही ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी बरसताना दिसत आहे. राज्यात विकेंडला उकाडापासून काहीसा दिलासा मिळणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवारी अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळाली. त्याचनंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये काही आज पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, नांदेड, लातूर, उस्मानाबाद या भागात आज पावसाचा अंदाज विभागाने वर्तवला असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या 2 दिवसातही राज्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. अकोल्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नागपूर, गोंदिया आणि यवतमाळमध्येही तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काही भागात गारपीट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळ सोसाट्याचा वाऱ्यासह हलका पाऊस 30 ते 40 प्रति किमी तास वेगाने वाहतो. एकीकडे पावसाची हजेरी पाहायला मिळत असली तरी काही भागात उन्हाळ्याच्या झळा बसत आहेत. पुढील 24 तासात पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये वेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट पाहण्याची शक्यता आहे. झारखंड, तेलंगणा आणि आपल्याला येथे ठिकठिकाणी तापमान वाढत येण्याची शक्यता आहे. त्याचसोबत आंध्र प्रदेशमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील देशातील तापमान वाढत होताना दिसत आहे. विदर्भात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात पुढील 2 दिवस रात्रीच्या वेळी उकाडा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर राज्यातील पुढील 24 तास पारा अंशावरती 40 अंशावरती राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अकोट, अकोला, त्याचबरोबर तालुका अक्कलकोट, अचलपूर, अंजनगाव, सोजी, अमरावती तालुका, जरमुनी, मोरगाव, असनी चक्रीवादळ, अहमदनगर, माहेरी, आजरा, आटपाडी, आंबेगाव, आमगाव, आमरमुरी, आर्णी, इंदापूर, उत्तर सोलापूर, उमरखेड, उमरेड, उस्मानाबाद, एटापल्ली, कडेगाव, करमाळा, करवीर, कराड, कळंब, कळमेश्वर, कवठे महांकाळ, कागल, काटोल, कामठी, कुरखेडा, उमरेड, उस्मानाबाद, आटापल्ली, त्याचबरोबर महाकाळ, कुई, केहाळपूर, कोकण, कोपरगाव, कोरपना, कोरेगाव, कोरची, कोल्हापूर, खटाव, खंडाळा, खानापूर, विटा, खानदेश, खेड, गगनबावडा, गडचिरोली तालुका, गडहिंग्लज, गुलाब चक्रीवादळ, गोंडपिंपरी, गोंदिया, गोरेगाव, कान्ही चक्रीवादळ, जंतगड, चंद्रपूर तालुका, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चामोर्शी, चिखलदरा आणि चिमूर, जत, जळगाव, जवाद या ठिकाणी आपल्याला चक्रीवादळचे लक्षणं आहेत म्हणून सांगण्यात आलेला IMDचा इशारा आहे की या 4 दिवसामध्ये चक्रीवादळ पाऊस, अवकाळी पाऊस पडू शकतो म्हणून. जामखेड, जालना, जावळी, जिवती, जुन्नर, जव्हार चक्रीवादळ, झरी, जामणी, ठाणे, तासगाव, तिरोडा, तिवसा ते चक्रीवादळ असणार आहे. तेल्हारा, दक्षिण सोलापूर, तैलापूर, राहावरा, दिग्रस, सेवरी, देवरी, देसाई, वाडसा, दौंड, धानोरा, धामणगाव रेल्वे, धारणी, धुळे नगर, नंदुरबार, रणखेड, नागपूर ग्रामीण, नागपूर शहरी, नागपूर, नागभीड, नांदगाव, खंडेश्वर, नांदेड, नाशिक, नेर, पंढरपूर, पन्हाळा, परभणी, पलूस, पश्चिम महाराष्ट्र, पाटणा, पाटण, लातूर, पाथर्डी, पारनेर, पारशिवनी, पालघर, पुणे, पुणे शहर, पुरंदर, पुसद, पोंभुर्णा, फलटण, बल्लारपूर, बाभुळगाव, बारामती, बार्शी, बार्शी टाकरी, बाळापूर, बेजरगाव चक्रीवादळ, बीड, बुलढाणा, ब्रह्मपुरी, भंडारा, भद्रावती, भातुकली, बाबुराई, भीमराव आणि मंगळवेढा, मराठवाडा, महागाव तालुका, महाबळेश्वर, महाराष्ट्र, माठा आणि मान, मारेगाव, माळशिरस, मावळ, मिरज, मुंबई शहर व उपमुंबई शाखा, मूर्तिजापूर, मुलचेरा, मुळशी, मूल, मेंढोस या ठिकाणी चक्रीवादळ असणार आहे. मोचा चक्रीवादळ, मोर्शी, मोहोळ, मोचा, यवतमाळ, यवतमाळ तालुका, रत्नागिरी, जुन्नर, राधानगरी, रामटेक, रायगड, राळेगाव, राहुरी, लातूर, वणी, वरुड, वरोरा, वर्धा, वाळवा, इस्लामपूर, वाशिम, विदर्भ, वेल्हा चक्रीवादळ असणार आहे. शाहूवाडी, शिराळा, सुरूळ, शेती, शिरोळा, शेती, शेवगाव, श्रीगोंदा, श्रीरामपूर, संगमनेर, सांडग, आपला अर्जुनी, संभाजीनगर, औरंगाबाद, सांगोली, सांगोला, सातारा, सालेकसा, सावनेर, सावली, सिंदवाही, दुर्ग, सिरोंचा, सोलापूर हवामान अंदाज, हवेली, हातकणंगले, हिंगोली या ठिकाणी चक्रीवादळाचं पावसाचं वातावरण सांगितलं आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.